नमस्कार मित्रांनो, तर KALAVATI MOTORS YouTube channel संगमनेरमध्ये आज तुमचं हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, नेहमीप्रमाणे जसे व्हिडिओ मी तुमच्यासाठी रोज रोज घेऊन येत आहेत, त्याचप्रमाणे आज मारुती सुझुकी वॅगनर मॉडेल 2016 एंडिंग, गाडी फर्स्ट ओनरमध्ये, या गाडीचा आज मी तुमच्यासाठी व्हिडिओ घेऊन आलेलो आहे. गाडी पेट्रोल प्लस CNGमध्ये, गाडी फर्स्ट ओनरमध्ये, गाडी पूर्ण शोरूम रेकॉर्ड गाडीचं अवेलेबल आहे. पूर्ण गाडी अशी सील टू सील गाडी आज तुम्हाला मी दाखवणार आहे. तर आजचा व्हिडिओ एकदम महत्त्वाचा राहणार आहे, तर त्यासाठी तुम्हाला व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. स्किप करून बघू नका, जेणेकरून तुम्हाला पूर्ण अधुरी माहिती मिळणार नाही आणि वारंवार मला फोन करायची पण गरज येणार नाही. गाडी एकदम टॉप कंडिशनमध्ये असल्यामुळं न्यू इयरसाठी आपण ऑफर पण ठेवलेली आहे. ती ऑफर मी सर्वात शेवट सांगणार आहे आणि गाडीची जी किंमत असणार आहे ती पण तुम्हाला सर्वात शेवट सांगणार आहे. प्लस या गाडीवर जी लोनची फॅसिलिटी आपण उपलब्ध करून देणार आहे ऑल महाराष्ट्र, तर ते लोन किती होणार आहे आणि कमीत कमी डाऊन पेमेंटमध्ये कशी तुम्हाला गाडी देता येईल हे मी आज बघणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर आजच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. ओके, गाडीचा जो नंबर आहे MH 14 APS 4126 नंबरची गाडी आहे. मॉडेल 2016 एंडिंगचं आहे. गाडी फर्स्ट ओनरमध्ये, गाडी सिल्वर कलरमध्ये पाहू शकताय तुम्ही. एकदम अशी टॉप अशी कंडिशनमध्ये गाडी आहे. गाडीला कुठेही डेंटिंग पेंटिंग करण्याची आवश्यकता नाही आहे. कुठेही टचअप वगैरे झालेलं नाही आहे. कुठेही धक्का वगैरे लागलेला नाही आहे. गाडी एकदम चांगल्या कंडिशनमध्ये, घेऊन एकही रुपया सध्या तरी तुम्हाला खर्च करण्याची गरज येणार नाही. गाडीची जे डूर आहे ते पण तुम्ही पाहू शकताय. कोणत्याही डूरला कुठे सिंगल स्क्रॅचेस नाही. पूर्णपणे शोरूम हिस्ट्रीमध्ये चाललेली गाडी. गाडीचे किलोमीटर जे झालेले तर ते 58,000 किलोमीटर झालेले. पूर्ण गाडीचा शोरूम रेकॉर्ड आपल्याकडे अवेलेबल आहे. गाडीची जी बॅक साईड आहे ती पण तुम्ही पाहू शकता. गाडीचं जे व्हॅरियंट आहे तर ते LXI Pro Plus variant आहे. गाडी एकदम अशी टॉप कंडिशनमध्ये, गाडीचे कोणतेही ग्लास वगैरे चेंज नाही आहे. पूर्ण अशा 16च्या ग्लास आहे. 2016चंच मॅन्युफॅक्चरिंग आहे आणि 2016 एंडिंगची पासिंग आहे. गाडीची जी टायरची कंडिशन आहे तर ती 60 ते 65% टायर चांगल्या कंडिशनमध्ये आहे. ब्रिजस्टोन कंपनीचे टायर आहे. चारही टायर ब्रिजस्टोन कंपनीचे आहे. गाडीची जी स्टेपनी आहे तर ती पण 60 ते 70% चांगल्या कंडिशनमध्ये. ही साईड पण तुम्ही पाहू शकता. एकदम टॉप अशी कंडिशनमध्ये गाडी आहे. एकदम चांगल्या अशा कस्टमरने ही गाडी वापरलेली आहे. गाडीची तुम्हाला ग्लास पण दाखवतो. Petrol plus CNG, company fitted CNG, outfitted वगैरे नाही आहे. कुठेही धक्का वगैरे लागलेला नाही आहे. गाडीचे जे कुठले पुढील जे हेडलाईट आहे ते पण पाहू शकता, एकदम क्लीन अशी हेडलाईट आहे गाडीची. दुसऱ्या साईडचा पण तुम्हाला हेडलाईट दाखवतो, पाहू शकताय तुम्ही, एकदम न्यू कंडिशनमध्ये हेडलाईट आहे. गाडीचं जे इंटेरियर आहे ते पण तुम्हाला दाखवतो. गाडीला ज्या फॅसिलिटी दिलेल्या आहे त्यामध्ये तुम्ही पाहू शकताय, गाडीला AC, power steering, power window, music system सर्व अवेलेबल आहे. गाडीला पेट्रोल प्लस CNG company फिटेडमध्ये, चिल्ड असं गाडीला AC आहे. गाडी मॅन्युअलमध्ये. गाडीचे जे सीट कवर आहे ते पण तुम्ही पाहू शकताय, एकदम अशा चांगल्या कंडिशनमध्ये सीट कवर आहे. सीट कवरची जी बॅक साईड आहे ती पण तुम्हाला पाहू शकताय, कुठेही फाटलेलं वगैरे नाही, कुठेही नवीन खर्च करण्याची गरज नाही आहे. एकदम अशी चांगल्या कंडिशनमध्ये गाडीचे जे प्लॅस्टिकचे कवर आहे ते पण अजून निघालेले नाही आहे, कारण की गाडी एकदम कमी किलोमीटर चाललेली आहे. 58,000 शोरूम रेकॉर्डला गाडी चाललेली आहे. गाडीचा कोणताही पीस टॉप टू बॉटम एकही चेंज नाही. गाडी एकदम अशी सील टू सील अशी गाडी आहे. बॅक साईड पण तुम्ही पाहू शकताय, कुशन एकदम असं चांगल्या कंडिशनमध्ये कुशन आहे. गाडीचं जे रूप आहे ते पण पाहू शकताय, कुठेही घाण वगैरे झालेलं नाही, कुठेही मळलेलं नाही, एकदम असं टॉप असे कंडिशनमध्ये आहेत. गाडीची जी बॅक साईड आहे ती पण तुम्ही पाहू शकताय. गाडीला 10 किलोचा CNG tank दिलेला आहे, कंपनी फिटेड टँक आहे. गाडीला जे मायलेज मिळणार आहे तुम्हाला तर ते 30 ते 32 पर KGला मायलेज मिळणार आहे. गाडीची डिक्की वगैरे ते पण पाहू शकता, एकदम अशी सील टू सील अशी डिक्की आहे, म्हणजे घेऊन तुम्हाला चिंतेचं कारण नाही, एकदम शोरूम रेकॉर्डमध्ये गाडी अवेलेबल आहे. गाडीचे जे टॅलॅम वगैरे ते पण पाहू शकताय, एक पण टॅलॅम खराब नाही, पूर्ण एकदम टॉप कंडिशनमध्ये असे टॅलॅम आहे गाडीचे. गाडीचे जे इंजिनची कंडिशन आहे ती पण तुम्हाला दाखवणार आहे, तुम्ही पाहू शकताय, एकदम अशी चांगल्या कंडिशनमध्ये इंजिन आहे. गाडीचे जे ॲप्रॉन आहे ते पण पाहू शकताय, कंपनी फिटेड ॲप्रॉन आहे, कुठेही टचअप वगैरे झालेलं नाही, कुठेही बदललेलं वगैरे कोणताच पीस बदललेलं नाही. गाडीचं जे इंजिन आहे ते पण तुम्ही पाहू शकताय, कुठेही लिकेज वगैरे झालेलं नाही. गाडीला अजून टूल किटचा कुठेही वापर झालेला नाही, कुठेही ऑइल वगैरे माखलेलं नाही. गाडीला जी बॅटरी तर ती एक्साईड कंपनीची बॅटरी आहे. गाडीचा जो सेकंड साईड ॲप्रॉन आहे तो पण पाहू शकताय, अजून शॉकअप वगैरे कुठेही बदललेलं नाही, कंपनी फिटेड शॉकअप आहे. एकदम अशी चांगल्या कंडिशनमध्ये गाडीचा जो बोनट वगैरे तो पण तुम्ही पाहू शकताय, पूर्णपणे असं सील टू सील असा बोनट आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपण ज्या गाड्या विकतोय त्या गाड्यांना पूर्णपणे 5 महिने इंजिनची, 5 महिने गिअरबॉक्सची वॉरंटी देतो. संगमनेर तालुक्यात असं कोणतंच शोरूम नाही की तुम्हाला तिथं 5 महिने इंजिन, 5 महिने गिअरबॉक्सची वॉरंटी मिळणार आहे. हे एकमेव असं शोरूम आहे Kalavati Motors Sangamner.
इथेच फक्त 5 महिने इंजिन आणि 5 महिने गिअरबॉक्सची वॉरंटी देऊ शकतो. 100% खात्रीशीर तुम्हाला गाडी मिळणार आहे आपल्याकडं, काहीच अडचण नाही. ही जी गाडी 58,000 किलोमीटर शोरूम रेकॉर्ड झालेली आहे, त्यामुळे भरपूर प्रमाणात तुम्ही भरपूर असे वर्ष तिला वापरू शकता व्यवस्थित. 2016 एंडिंगचं मॉडेल असल्यामुळं या गाडीची जी आपण ऑफर ठेवलेली आहे, तर ती ऑफर 3,99,000 आहे. त्यामध्ये तुम्ही ज्यावेळेस समोर समोर येणार आहे, तर तुमचा मानपान सन्मान केला जाणार आहे. जास्त कमी किंमत होणार नाही आहे, एकदम फायनलच किंमत आहे. फक्त तुम्ही ज्यावेळेस समोर येणार आहे, तर त्यामध्ये थोडंफार आल्यानंतर तुमचा मान सन्मान केला जाणार आहे. ऑल महाराष्ट्र या गाडीवर जी लोनची फॅसिलिटी आपण उपलब्ध करून देणार आहे, तर ती 3.5 लाखापर्यंत देणार आहे. म्हणजे कमीत कमी 35,000 डाऊन पेमेंटमध्ये ही गाडी आपल्याला मिळून जाणार आहे मित्रांनो. त्यामुळे या संधीचा लवकरात लवकर लाभ उठा. नवीन वर्षाचे आगमन होणार आहे, तर हॅपी न्यू इयर. तर लवकरात लवकर तुम्ही माझे संपर्क साधा. पूर्ण गाडीचे फोटो डिटेल्स तुम्हाला शेअर करणार आहे मी. तर आमचा जो पत्ता राहणार आहे, तर तो Kalavati Motor Sangamner, तालुका संगमनेर, जिल्हा अहिल्यानगर. एक वेळ अवश्य भेट द्या मित्रांनो. आजचा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर या व्हिडिओला तुम्ही लाईक करा. एक लाईक केल्यानं काहीच फरक पडणार नाही आणि माझा चॅनल सबस्क्राईब करा. जे नवीन नवीन कस्टमर आहे त्यासाठी मी सांगत असतो का चॅनल तुम्ही लवकरात लवकर सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून जे नवीन नवीन व्हिडिओ मी यूट्यूबला अपलोड करणार आहे तर ते सर्वात पहिल्यांदा तुम्हाला मिळून जाणार आहे. मित्रांनो, एकदम अशी टॉप आणि न्यू कंडिशनमध्ये गाडी आहे, तर या गाडीचा 100% लवकरात लवकर तुम्ही फायदा उठा घ्या. लवकरात लवकर मला संपर्क करा. आजचा जर व्हिडिओ तुम्हाला मित्रांनो आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आणि अजूनही चॅनल तुम्ही सबस्क्राईब केला नसेल तर माझा चॅनल सबस्क्राईब करा. चॅनलचं जे नाव आहे तर ते Kalavati Motor Sangamner. तुम्ही गुगलला किंवा यूट्यूबला जर गेले तर तिथं सर्च करा Kalavati Motor Sangamner आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.